आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत आता हनीमूनला पोचलेले सिद्धू भावना आणि त्यासोबत लक्ष्मी श्रीनिवास हे खूपच जास्त खुश असतात. कारण सुरुवातीला आपण पाहतो की जी लक्ष्मी आहे ती वीणासोबत फोनवर बोलत असते आणि त्याच वेळेला तिकडनं भावना आणि श्रीनिवास हळूहळू चालत येत असतात. लक्ष्मीने आधी सगळ्या काही गोष्टींची पूर्तता वीणाजवळ केलेली असते. म्हणजेच काय, तर मी इथे येऊन पोचलेली आहे, पण तू आईंचं स्पंजिंग वगैरे नीट केलंय ना, सगळ्या काही गोष्टी व्यवस्थित केल्या आहेत ना, याच्या सूचना. दुसरीकडे आता श्रीनिवास लक्ष्मीला म्हणतात की तू ठीक तर आहेस ना. त्यावर मात्र आता लक्ष्मी श्रीनिवास यांना म्हणते की काय ना, मी तर ठीक आहे हो, पण तुमची अवस्था पाहिली मी. म्हणजे आपण जेव्हा विमानात बसणार होतो ही गोष्ट जेव्हा कळली होती तेव्हा तुम्ही मला सांगत होतात की घाबरू नकोस हे सगळं वगैरे, पण मी आता पाहिलं ना की तुम्हीच घाबरत होतात, म्हणजे यावरूनच तर मला कळतंय की तुम्ही किती डरपोक आहात ते, असं देखील आता म्हटलं जात असतं. मग काय, या सगळ्या गोष्टी जेव्हा बोलल्या जातात ना तेव्हा मात्र आता श्रीनिवास यांना हसू येतं. आता काय, आता गाडीतून जायची वेळ येत असते, पण सिद्धू विचार करतो की भावना ना सारखं आई बाबा बोलूनच त्यांच्यासारखी मागे पुढे करते, याचा कुठेतरी त्रास ना सिद्धूला होत असतो. पण आता सिद्धूच्या मनात चाललेली जी चुळबुळ असते ती लक्ष्मीने बरोबर ओळखलेली असते. लक्ष्मी म्हणत असते की काही गोष्टींसाठी वेळ लागतो आणि आपल्या इथलं तसंच आहे. म्हणजेच काय, तर तुम्हाला माहीत नसेल पण मी तुम्हाला सांगते की आमची जी काही भावना आहे ना ती हळू का होईना पण प्रेम नक्कीच व्यक्त करेल, असं देखील आता म्हटलं गेलेलं असतं. दुसरीकडे मात्र आता जानूला अचानक जाग आलेली असते. जानू इकडे तिकडे पाहते तर तिला ते घर वेगळं दिसतं, म्हणून जानू विचार करते की आपण कुठे आलो आहोत. एवढंही कळत नसतं की ही एवढी बेशुद्ध झोपलेली होती की ती डायरेक्ट दुसरीकडे येऊन पोचली, म्हणजे चक्क गोव्यात, हे सुद्धा तिला माहिती नसतं. हे काहीसं वेडपटपणा दाखवला गेलेला आहे. म्हणजेच आता ती जेव्हा उठते तेव्हा ती इथे तिथे पाहू लागते आणि जेव्हा ती इथे तिथे पाहते तेव्हा तिच्या लक्षात येतं की आपण घरी नाही आहेत, आपण दुसरीकडेच कुठेतरी आलेलो आहोत. आणि म्हणूनच तिला आता समजत नसतं की काय करावं आणि ती इकडे तिकडे बघत असते नेमकं कुठे आहोत आपण. मग तिला कळतं की आपण एका हॉटेलमध्ये आलेलो आहोत. मग काय, त्या हॉटेलमध्ये ती इकडे तिकडे तपासत असते की हा कुठे गेलाय जयंत, आणि ती जयंतला हाकासुद्धा मारत असते. आणि त्याच वेळेला ती आता बाहेर गॅलरीमध्ये जाऊन पाहते. जेव्हा ती आता गॅलरीमध्ये जाऊन पाहते ना तेव्हा तिच्या लक्षात येतं की आपण एका हॉटेलमध्ये आलेलो आहोत आणि तिथला परिसर आणि हे सगळं काही ती आता एकदम निरखून पाहू लागलेली असते. कारण या सगळ्या गोष्टींना तिला आता समजत असतात की ह्या कुठल्या तरी वेगळ्या हॉटेलच्या आहेत, पण आपल्याला न सांगता जयंतने हे सगळं कसं केलं? कारण पहिल्यांदा जानूला जयंतचे सरप्राईज खूप आवडायचे, पण आता तिला हे जयंतचे सरप्राईज ना खूपच त्रासदायक वाटत असतात. त्यामुळे तिला आता नकोसं झालेलं असतं. ती विचार करते की मला न सांगता या सगळ्या गोष्टी तू केल्याच कशा? जयंत म्हणतो की बघ जानू, तुझ्यासाठी हे सरप्राईज आहे. पण जानू म्हणते की मला तुझं कोणतंही सरप्राईज नकोय, कारण ना आधीच मला तुझा खूप त्रास होतो, मला रागही येतो, पण तरीसुद्धा तुझं ही सवय जी आहे ना ती अजूनही बंद झालेली नाही आहे. मला ना नको आहे हे सगळं. त्यावर जयंत तिला म्हणतो की याआधी तर तुला सगळं काही आवडत होतं, म्हणजे मी जे काही सजवायचो त्यासोबत तुला सरप्राईजेस द्यायचो, हे सगळं आवडायचं, मग आता काय झालंय जानू? पण त्याच वेळेला आता जानूच्या ही गोष्ट लक्षात येते की आता खूप काही गोष्टी बदलल्या आहेत, कारण तिला आता बऱ्याच गोष्टी समजून गेल्या आहेत ना की हा कसा आहे, काय आहे. त्यामुळे ती थोडी ना त्याच्यापासून लांब राहायचाच निर्णय घेत असते. म्हणूनच काय तर ती आता म्हणत असते की मला ना तुम्ही काहीच सांगू नका, मला हे काहीही नको आहे, मला आत्ताच्या आत्ता घरी जायचं आहे. पण त्याच वेळेला तो तिला समजावतो आणि तुला डॉक्टरांनीच बाहेर जायला सांगितले म्हणून मी तुला बाहेर जरा हवा बदल व्हायला हवी म्हणून घेऊन आलोय. दुसरीकडे श्रीनिवास, लक्ष्मी, भावना आणि सिद्धू आता गाडीने चाललेले असतात आणि ज्यावेळेला ते गाडीने जातात ना त्यावेळेला मात्र आता इकडे तिकडे पाहत असतात. तर तो परिसर खूपच छान त्यांना दिसत असतो आणि तो परिसर बघून ते आता खुश देखील झालेले असतात. त्याच वेळेला आता लक्ष्मी बोलत असते की खूपच सुंदर आहे ना हे, आणि जावई बापू हे तुमच्यामुळे शक्य झाले, कारण आम्ही ना घराबाहेर जास्त पडत नाही आणि आज ना तुमच्यामुळे आम्हाला एवढा सगळा आनंदसुद्धा मिळतोय. हे देखील लक्ष्मीच्या चेहऱ्यावर ना स्पष्टपणे दिसत असतं. दुसरीकडे लक्ष्मी आणि श्रीनिवास हे खुश असतात, याचा आनंद खरं तर भावनालाही झालेला असतो. भावनाही विचार करते की माझे आईबाबा खरंच किती खुश आहेत ना, म्हणजे हे सगळं सिद्धूंमुळे शक्य झालेलं आहे. सिद्धू खरंच ना माझाही विचार करतात आणि माझ्या आईबाबांचा सुद्धा, असाच विचार ना ती मनातून करत असते. तर दुसरीकडे मात्र आता पाहायला मिळतं श्रीनिवास आणि लक्ष्मी हे गप्पा मारत बोलतच असतात, पण आता सिद्धू जो आहे ना त्याचं लक्ष बरोबर भावनाकडे असतं. भावनाच्या चेहऱ्यावर सुद्धा त्याला आता हसू दिसत असतं. मग काय, तो आता म्हणू लागतो की चला ना आपण एक मस्तपैकी सेल्फी काढूया, म्हणजे सेल्फी काढल्यावर छान वाटेल ना, आपण तसंही बाहेर फिरायला आलेलो आहोत ना, मग त्यांचं सेल्फी काढायचं ठरतं. मग आता तो सेल्फी काढायचा आहे म्हटल्यावर सगळीजणं त्या कॅमेऱ्याकडे पाहत असतात. तर दुसरीकडे मात्र आता जी भावना आहे ना ती खूप जास्त लाजत असते. तिलाही कळत नसतं की काय सुरू आहे म्हणजे तिच्या मनात, ह्याची तिला आता जराही कुणकुण लागत नसते. खरं तर तिला असं वाटत असतं की नेमकं काय सुरू आहे, ती थोडी गोंधळलेली असते. म्हणूनच ती आता विचार करत असते की नको, काहीतरी जे आहे ना ते आपल्या मनात भलतंच सुरू आहे. कारण पहिल्यांदा सिद्धू ही गोष्ट ती ऑब्झर्व करत होती. म्हणजे सिद्धूच्याबद्दल तिला पहिल्यांदा कसं वाटत होतं, ती फक्त मनातून म्हणत होती की मैत्री आहे, पण त्या मैत्रीचं रूपांतर ना प्रेमात झालेलं असतं हे तिला जराही कळत नसतं. पण इथे सिद्धूला कळत असतं, कारण सिद्धू ना प्रत्येक वेळेला तिला ना टोमणेसुद्धा मारत असतो, कारण त्याला माहिती आहे ना की जी आधीची भावना होती आणि आताची भावना यामध्ये बरेच बदल झालेले आहेत. तर दुसरीकडे मात्र आता सिद्धू आईबाबांना सुद्धा म्हणतो की तुम्हाला आवडलंय ना इथे? तर आईबाबा म्हणतात की हो खूपच आवडलंय, खरं तर आम्ही बाहेर पडत नाही, तू बोललास म्हणून तुझ्या निमित्ताने आपण बाहेर तरी पडलोय. मग काय, आता ह्यांचं गाडीत मस्त एन्जॉय सुरू असतो आणि त्याच वेळेला तर लक्ष्मीसुद्धा सिद्धूचं कौतुक करत असते. मग काय, ह्यांच्या अशा गप्पा आणि मस्त प्रवासही सुरू असतो. त्यातच सिद्धू आता सेल्फी कॅमेरा ऑन करतो आणि फोटोज काढायला सुरुवात करतो. मग काय, त्याला असं वाटत असतं की श्रीनिवास आणि लक्ष्मी एकदम बाजूबाजूला बसलेले आहे सेल्फी काढायला, पण इथे भावना आणि सिद्धूमध्ये बराच गॅप असतो, बरंच अंतर असतं. त्याच वेळेला बाबा म्हणतात की अरे तू पण जरा जवळ ये ना, म्हणजे बघ ना भावना आणि तू किती लांब बसलेला आहात, जरा जवळ आलात की फोटोही सुंदर येईल ना आणि त्या फोटोमध्ये आपण सगळेजणही माऊ. मग काय, आता बाजूला सिद्धू एकदम भावनाच्या जवळ आलेला असतो. भावनालाही तो आता सिद्धूचा सहवास खूप जास्त आवडत असतो, त्यामुळे आता भावनासुद्धा खूपच जास्त खुश झालेली असते. दुसरीकडे मात्र आता सिद्धू जो आहे तो आता श्रीनिवास आणि लक्ष्मीला म्हणत असतो की आई ते हाताने हार्ट करतात ना तसं करा ना. मग काय, आता ते दोघंही जण त्या हाताने हार्ट शेप करतात ना अगदी तशी पोज मारू लागतात आणि त्यांचा फोटो ना खूपच सुंदर येतो. त्यावर श्रीनिवाससुद्धा आता सांगू लागतात की तूही करा ना, तुमचाही फोटो खूप सुंदर येईल आणि तुमचा पण असा फोटो आला पाहिजे ना, आमचेच काय काढताय फोटो, असं बोलून आता फोटोसुद्धा त्यांचेही काढले जात असतात. मग काय, थोडा सिद्धू तिच्यापासून बाजूला गेला ना तर भावनाला असं मनातून ना एकदम असं खाल्ल्यासारखं होत असतं. म्हणजे तिला कळत नसतं की नेमकं तिला काय होतंय, तिला संवेदना कळत नसतात. पण तिला असं वाटत असतं की आता जेव्हा आपल्यासमोर सिद्धिराज होते तेव्हा एकदम वेगळं फिलिंग येत होतं आणि आता आपल्यापासून जरा सिद्धिराज लांब झाले तर आता वेगळंच फिलिंग मला का वाटू लागलेलं आहे, असा विचार ना तिच्या मनामध्ये येत असतो आणि तो विचारही ती करत असते. दुसरीकडे सिद्धू आता मोबाईलमध्ये काढलेले फोटोज ना सगळ्यांना दाखवत असतो. तर भावनाचं एकदम लक्ष ना सिद्धूकडे असतं. सिद्धू आणि भावना हे दोघंही जण आता प्रेमामध्ये असतात. खास करून तर सिद्धूने तर प्रेमाची कबुली दिलेलीच आहे, हे तुम्हा सगळ्यांनाच माहिती. पण भावना ना प्रेमाची कबुली द्यायला थोडीशी हे होत असते. तर सिद्धू आता हॉटेलला येऊन पोहोचलेला असतो. ते हॉटेलचा लुक, आजूबाजूचा परिसर त्याला खूप जास्त आवडत असतो आणि तो म्हणत देखील असतो काय कसलं कमाल आहे यार हे, मी विचारही केला नव्हता इतका कमाल असं हे ॲम्बियन्स असेल, पण खरंच ना हे खूप भारी आहे, असा विचार देखील तो आता करत असतो आणि आजूबाजूचे फोटोज तो काढत असतो. त्याच वेळेला आता तिथे लक्ष्मी आणि श्रीनिवासही येतात. त्यांनासुद्धा तो परिसर खूप जास्त आवडतो. मग काय, त्यांचे एकत्र छान असे कपल फोटोजसुद्धा तो काढत असतो. मग त्यांचे फोटोज तर तो काढत असतो, पण लांबून ना भावनाची नजर ना तिच्या आईबाबांकडे नाही तर त्याची नजर ना आता सिद्धूकडे असते आणि सिद्धू सिद्धूकडे ती एकटक पाहत असते.
मग आता तिला असं वाटतं की आपणही सिद्धूचा एक फोटो आपल्या मोबाईलमध्ये काढावा, म्हणूनच ती आता सिद्धूचा एक फोटो आपल्या मोबाईलमध्ये काढते. आणि सिद्धूलाही समजतं की भावनाने आपलाच फोटो काढलेला आहे. त्याच वेळेला आता सिद्धूचं लक्ष जातं आणि सिद्धू पाहतो. सिद्धू म्हणत असतो की तुम्ही काय करताय, तर ती म्हणते की काही नाही, मी सहज फोटोज काढत होते. पण आता त्याला विचारलं जातं, तो विचारतो मुद्दामून की तू कोणता फोटो काढत होतीस दाखव ना. मग आता ती थोडी चाचरते, पण नंतर ना ती आता म्हणू लागते की काही नाही, इथला परिसर खूप छान आहे ना, तिथलाच फोटो मी काढत होते, तुम्हाला काय वाटलं इथे खूप छान छान आहे ना हे सगळं, त्याचाच मी फोटो काढत होते, असं काहीसं ती वेडं बनवायचा प्रयत्न करत असते. पण सिद्धूला माहिती आहे की भावनाची गाडी नेमकी कुठे चाललेली आहे आणि म्हणूनच ना तो तिला फोर्स करत असतो आणि तिला म्हणत असतो की दाखवा ना, मला दाखवा ना तुम्ही कोणता फोटोज काढलाय ते. आणि असं बोलून तो मुद्दामून तिला छळत असतो. पण तेवढ्यातच ना समोरून आवाज येऊ लागतो, म्हणजेच लक्ष्मी आवाज देते, त्याबरोबर सिद्धूला जावं लागतं. मग काय, तेव्हा कुठे जाऊन आता भावनाचा जीव भांड्यात पडतो, कारण भावनाने ना सिद्धूचा फोटो काढलेला होता आणि ती त्याला सांगत होती की तिनं तो आजूबाजूला जे छान डेकोरेशन केलेलं आहे ना त्याचा फोटो काढलाय. पण सिद्धू हुशार असतो, सिद्धूला माहिती असतं की तिनं कसला फोटो काढलेला आहे ते. तर ती आता मोबाईलमधला तो सिद्धूचा फोटो पाहत असते. दुसरीकडे अधिराजने एक उत्तम कामगिरी केलेली असते, ती म्हणजे आता अधिराजने ना आता एक माफीचा साक्षीदार बनवून आणलेला असतो आणि तो माफीचा साक्षीदार आता त्याने समोरही आणलेला असतो. त्यावर संपतराव आता खूपच जास्त खुश झालेले असतात आणि आता संपतराव म्हणत असतात की खरंच रे तू अधिराज एकदम भारी काम केलंस बघ, म्हणजे मला वाटलंही नव्हतं की इतकं भारी काम तू करशील आणि हे एक चांगलं केलंस, सगळं काही एकदम मस्त झालंय, मी माफीचा साक्षीदार सुद्धा आणला आहे. मग काय, तो माफीचा साक्षीदार जो आहे ना तो तिथे आलेला असतो, तो तिथे उभा असतो आणि त्याच वेळेला आता अधिराज त्यांची ओळख संपतराव सोबत करून देतो. संपतराव आता म्हणत असतात की वा, आलात का तुम्ही, तुम्हाला सांगितल्यात ना बऱ्याच गोष्टी. मग आता तरीसुद्धा संपतराव त्याला एकदम व्यवस्थितपणे सगळ्या गोष्टी सांगू लागतात. म्हणजेच काय, तर तुम्हाला आता एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, जर तुम्हाला कोर्टामध्ये विचारलं की हा खून म्हणजे हा ॲक्सिडेंट कोणाकडनं झाला होता, तर तो ॲक्सिडेंट तुमच्याकडनं झाला होता असं स्पष्ट सांगायचं. म्हणजे त्या दिवशी तुम्हीच गाडी चालवत होतात आणि तुमच्याच गाडीमुळे तो ॲक्सिडेंट झाला, तुम्हीच हे करत होतात आणि मग काय, तुम्हाला जी काही शिक्षा होईल ती थोडीफार भोगायची आणि मग तिथून बाहेर सोडवू आम्ही तुम्हाला, पण तुम्ही मला बाहेर सोडवाल ना. मग त्याला सांगितलं जातं की हो, तुला सोडवणार ना बाहेर, आम्ही तुला सांगतोय ना, मग तर सोडवणारच ना, असं देखील म्हटलं जात असतं. मग काय, या सगळ्या विचारांमध्ये तो म्हणत असतो की चालेल ठीक आहे, मग तुझं काम आम्ही करतो. मग दुसरीकडे तो म्हणत असतो की पण ह्याचे पैसे लागतील, कारण एवढी मोठी रिस्क मी माझ्या अंगावर घेत आहे म्हटल्यावर. तर दुसरीकडे मात्र आता किती पैसे पाहिजेत असं देखील विचारलेलं असतं. तर इकडे आता पाहायला मिळतं.
जयंत आणि त्याचसोबत जानू हे बोलत असतात. तर जानू जयंतला म्हणत असते की मला ना इथं बिलकुलही थांबायचं नाही आहे, तू मला घेऊन चल. पण जयंत आता ऐकायला तयार नसतो. जयंत तिला सरळ सांगतो की नाही, मला आईने सांगितलंय, आईमुळेच मी तर तुला इथं घेऊन आलोय, असं देखील आता म्हटलं जात असतं. पण दुसरीकडे आता जयंत जानूवर अक्षरशः जबरदस्ती करत असतो. म्हणजेच काय, तर तो तिला एकदम जबरदस्तीने जसं तो पहिल्यांदा वागायचा ना तसं तिच्यासोबत वागू लागलेला असतो आणि तिला म्हणत असतो की जानू, तुला माझं ऐकूनच घ्यायचं नाहीये का? मी तुझ्या चांगल्यासाठीच तुला इथं घेऊन आलेलो आहे. म्हणजेच काय, तर तुला माहीत नसेल पण मला आईनेच तुला इथं घेऊन यायला सांगितले, तुझा माझ्यावर विश्वास नाहीये का? पण आता जानू म्हणत असते की मला एकही क्षण इथे थांबायचं नाहीये, मला माझ्या घरी जायचंय, मी नाही ऐकणार आहे तुझं. असं बोलूनच ना ती आता तिकडनं बाहेर पडायचा प्रयत्न करत असते. पण तरीसुद्धा आता जानूला फोन लावून तो जयंतने दिलेलाच असतो, कारण जयंतला असं वाटत असतं की जानूला जर आईने सांगितलं तर ती ऐकेल, म्हणूनच तर तिनं आता जयंतने जानूला कॉल लावून दिलेला असतो. मग काय, दुसरीकडे आता ही सगळी जी ती तयारी असते ती तर खूप उत्तमरित्या झालेली असते. सिद्धू, भावना, श्रीनिवास आणि लक्ष्मी आता त्या हॉटेलवर येऊन पोचलेले असतात आणि त्याच वेळेला आता त्यांची राहायची वगैरे सोय आधीच सगळं बुकिंग जे आहे ते सिद्धूने केलेलं होतं. त्यामुळे आता सिद्धू जो आहे तो खूपच जास्त खुशही असतो. सिद्धू आता विचार करतो की चला आपण आपल्या एक्झॅक्ट लोकेशनला पोचलेलो आहोत. दुसरीकडे आता जानूने फोन केलेला असतो म्हणून लक्ष्मी तिच्यासोबत बाजूला जाऊन बोलत असते. लक्ष्मीला जानू म्हणत असते की अगं तू बरी तर आहेस ना बाळा? तर लक्ष्मी ह्या सगळ्या गोष्टी तिला विचारत असते, कारण तिला माहिती आहे की जयंत तिला बाहेर घेऊन गेला आहे फिरायला. तर ती म्हणत असते की बाळा, मला माहिती आहे की जावई बापू तुझ्यावर खूप प्रेम करतात, त्यांनी तुला बाहेर फिरायलाही नेलंय, पण तू जरा आराम कर, फ्रेश हो, बरं वाटेल. आणि आम्ही सुद्धा ना भावना आणि सिद्धूसोबत जरा बाहेर आलेलो आहोत, आम्ही सुद्धा विचार केला की या सगळ्या गोष्टी ना या सगळ्या व्यवस्थित होतील, सगळ्यांची आयुष्य मार्गी लागतील. तुझ्याही आयुष्यात बऱ्याच वेळेला अडचणी आल्या आहेत, पण तू काळजी करू नको. जिथे लक्ष्मी उभी असते ना तिथे एक्झॅक्ट वरती ना त्या गॅलरीमध्ये जिथे जानू उभी असते. पण दोघींची काही अशी भेट होत नसते, कारण जयंतला बहुतेक माहिती असतं की तिथे लक्ष्मी आणि सिद्धू भावना हे त्याच हॉटेलमध्ये आलेले आहेत, कारण जयंतला ह्या सगळ्या गोष्टी परफेक्टली माहिती असतात. तर दुसरीकडे मात्र आता पाहायला मिळतं लक्ष्मी जानूला समजावत असते आणि तिला म्हणत असते की तुम्ही दोघंही जण छान फिरून या, म्हणजे तुम्हाला बरं वाटेल. पण जयंतने ना श्रीनिवासांसोबत खोटं बोललेलं असतं, कारण श्रीनिवासांना जयंतने सांगितलेलं असतं की आम्ही फॉरेनला ट्रिपसाठी जाणार आहे, पण तो गोव्यातच तिला घेऊन गेलेला असतो. आता काय बोलावं ह्या जयंतला पण खरंच ना. पण आता लक्ष्मी जानूला समजावत असते आणि तिला म्हणत असते की तू काळजी करू नकोस, सगळं काही ठीक होईल. आणि या सगळ्या गोष्टी व्यवस्थितपणे समजवल्यामुळे आता जानूही काही बोलत नाही, कारण जानूला खरं तर सासवडला जायचं असतं, इथे थांबायचं नसतं. पण आता ती तरी काय करेल ना, कारण ती लक्ष्मी जी आहे तिने सांगितलेलं असतं की आम्ही बाहेर आलेलो आहोत सिद्धू भावनांसोबत. मग आता बिचाऱ्या जानूलाही शांत बसावं लागतं. दुसरीकडे जयंतवर आधी खूप जास्त संतापलेली जी जानू असते ना ती आता शांत बसलेली असते. जानूला काहीच बोलता येत नसतं, कारण त्याने ना तिच्या आईवडिलांच्या सहमतीनेच तर त्याला बाहेर आणलेलं असतं ना, म्हणून आता तिलाही बोलता येत नसतं, कारण आईने एवढी मोठी तिची समजूत घातलेली आहे, म्हणूनच ती आता शांत बसते. दुसरीकडे भावना जी आहे आणि सिद्धू हे आता हॉटेलमध्ये पोहोचलेले असतात. ते आता तिथे जातात आणि त्याच वेळेला आता त्यांचं बुकिंग असतं. ज्या वेळेला त्यांचं बुकिंग असतं ना त्यावेळेला आता तिथे गेल्यानंतर त्यांना कळतं की तिथे आता प्रॉब्लेम झालेला आहे. म्हणजेच काय तर ती त्यांनी जी बुक रूम केलेली होती ती रूम दुसऱ्या कोणाला दिली गेलेली होती. डिलक्स रूम जी बुक केलेली होती खास करून श्रीनिवास आणि लक्ष्मीसाठी ती कोणी दुसऱ्याने बुक केलेली आहे आणि वर सांगितलं जातं की नाही सॉरी, पण तुम्हाला ती रूम भेटणार नाही, कारण ते आमचे नेहमीचेच कस्टमर आहेत, त्यामुळे आम्हाला त्यांना ती द्यावी लागली रूम. तर भावना विचार करते की सिद्धू माझ्या आईवडिलांसाठी किती करतात ना. दुसरीकडे मात्र आता जो माणूस म्हणजेच माफीचा साक्षीदार म्हणून आणलेला असतो ना तो माणूस पैशांची मागणी करत असतो आणि त्यांनी दहा लाख रुपये पैशांची मागणी केलेली असते आणि श्रीनिवास त्याला दहा लाख रुपये द्यायला सुद्धा तयार होतात आणि त्याच्या हातात ते दहा लाख रुपये ठेवतातही. आणि त्याच वेळेला अधिराज म्हणत असतो की तुला तर आम्ही हे काम दिलेलं आहे, तुला पैसेही दिलेले आहेत, त्यामुळे चोख तुला काम करायचं आहे, तुझ्या सुटकेची व्यवस्था आम्ही करू, तुला दोन दिवसात सोडवायची तयारी करू, असं देखील म्हटलेलं असतं. मग काय तो म्हणत असतो की ठीक आहे, मी ती सगळी जबाबदारी घ्यायला तयार आहे, पण तुम्ही माझं तेवढं बघा हां. मग काय अधिराज म्हणतो की त्याची काळजी करू नका, दोन दिवसानंतर आम्ही तुमची सुटका करू. मग तर झालं ना, असं देखील आता तो म्हणू लागतो. तर दुसरीकडे मात्र आता पाहायला मिळतं की जे संपतराव आहेत ना ते सगळ्याबद्दल त्याला इन्स्ट्रक्शन देत असतात की तुला कशा पद्धतीने काय काय बोलायचं आहे हे देखील व्यवस्थित समजावून सांगितलेलं असतं. आणि संपतरावांनी एवढ्या प-, चांगल्या पद्धतीने समजावून सांगितलंय म्हटल्यावर आता त्याला तर ऐकावंच लागत असतं. पण अधिराज म्हणत असतो की बाबा हे सगळं सिद्धूच्या बाबतीत आहे म्हणून मी तुमचं ऐकत आहे, असं देखील त्याने ठामपणे सांगितलेलं असतं. दुसरीकडे ना जानू आता ह्या जयंतच्या वागण्याला वैतागलेली असते. जयंतने जानूसाठी ड्रेस आणलेला असतो रेड कलरचा आणि तो ड्रेस आहे ना तो तिला घालण्यासाठी देत असतो आणि म्हणत असतो की हा ड्रेस घे, हा ड्रेस घाल, म्हणजे कसं तुला बरं वाटेल, आपण मस्तपैकी बाहेर फिरायला जाऊया. पण जानूला ना बिलकुलही सहन होत नसतं. खूप सुंदर असा ड्रेस असतो पण जयंतचं काहीच जानूला घ्यायचं नसतं, कारण आधी ना जानूने जयंतवर खूप विश्वास दाखवलेला होता, खूप अतोनात प्रेमही केलं होतं, पण आता तिच्या त्याला तिलाच आहे ना त्याच्या या प्रेमाचा खूप जास्त तिरस्कार होत असतो, खूप जास्त रागही येत असतो. त्यामुळे ना ती त्याचं काही एक्सेप्ट करत नसते, ती त्याला नवरा म्हणूनच स्वीकारायला तयार नसते. म्हणूनच तो जे काही देत असतो ना त्याला ती सरळ सरळ नाही असं म्हणत असते. पण दुसरीकडे जयंत जानूला म्हणत असतो की जानू तू असं का करतेस, असं करू नकोस ना, तू असं केलंस ना तर मला कसं तरी वाटतं गं, पण माझ्या जवळ यायचा प्रयत्न करायचा नाही, मी तुला आधीच सांगते हा, मला या गोष्टी बिलकुलही आवडलेल्या नाही आहेत. आणि ती त्याला लांबही करत असते आणि ती बोलत असते की मला इथे आता एकही क्षण थांबायचं नाही आहे. आणि असं बोलून ना ती बॅग वगैरे घेऊन रूमच्या बाहेर पडत असते. पण त्याच वेळेला आता जयंत तिला थांबवत असतो आणि जयंत तिला सांगतो की जानू प्लीज मी तुला सांगतोय ऐक माझं, कुठेही जाऊ नकोस, असं बोलून तो तिला आता थांबवू लागतो.
तर आता सिद्धू ना त्या लोकांना खरं तर जाब विचारायला बाहेर पडलेला असतो आणि तो जेव्हा तिथे जातो त्याच फ्लोअरला ना जानू आणि त्यासोबत जयंत एका रूममध्ये राहत असतात. इथं असं दाखवलं गेलेलं होतं की नेमकं जे आहे जेव्हा जानू आणि जयंत जे आहे ते आता तिथे त्या रूममध्ये असतात, त्याच पॅसेजमध्ये खरं तर सिद्धू असतो, पण इकडे जयंत थांबवत असतो. तर दुसरीकडे आता ज्या रूमची बेल सिद्धूने वाजवलेली असते ती रूम काही जयंत आणि त्याचसोबत जानूची नसते, ती रूम असते ती एका आजी आजोबांची. आणि ते आजी आजोबा जे आहेत ना ते खरं तर ना सेलिब्रेशनसाठी आलेले असतात. पण जयंतने जेव्हा जानूने दार उघडलेलं असतो ना तेव्हा समोर असलेल्या सिद्धूला पाहिलेलं असतं आणि त्यामुळे त्याला कळून चुकलेलं असतं की सिद्धू आणि भावनासुद्धा इथेच आलेल्या आहेत. तर दुसरीकडे मात्र ती रिसेप्शनिस्ट जी असते ती सुद्धा आता ह्या दोघांकडे पाहत असते. ज-, जयंत म्हणत असतो की जानू प्लीज ऐक, आता कुठे बाहेर पडू नकोस, आणि तो तिला रूममध्येच थांबण्यासाठी रिक्वेस्ट करत असतो. इकडे मात्र जे डिलक्स रूम आजी आजोबांना दिलेली असते त्यांच्या लग्नाचा पन्नासावा वाढदिवस असतो आणि तो साजरा करण्यासाठी ते इथे आलेले असतात. आणि त्याच वेळेला त्यांची जी काही समजूत आणि जे काही त्यांचं बोलणं आहे ते बघून त्यांना आता सिद्धू सांगत असतो की सॉरी, मला असं वाटलं होतं की तुम्ही वेगळेच कोणीतरी आहात, कारण मी ना माझ्या पहिल्या लग्नासाठी म्हणजे आम्ही स-, सहज म्हणून हनीमूनला आलेलो आहोत, त्यासाठी आम्ही रूम बुक केलेली होती. मग त्यावेळेला ते आजी आजोबा दुसऱ्या रूममध्ये सुद्धा शिफ्ट व्हायला तयार असतात, कारण का तुमचं नवीनच लग्न झालंय, तुमच्यासाठी हा दिवस खूप जास्त खुशीचा असेल, आनंदाचा असेल. पण तोच यावेळेला त्यांना समजून घेतो आणि म्हणत असतो की नाही, माझ्यासाठी नाही तर तुमच्यासाठी हा दिवस आनंदाचा आहे, कारण तुम्ही पन्नास वर्ष एकत्र संसार केलाय आणि मला असं वाटतं की माझ्या बायकोचा आणि माझा देखील असाच संसार एकदम सुरळीत आणि छान व्हावा, असं देखील तो आजी आजोबांना तसं बोलून दाखवतो. ती आजीसुद्धा खुश होते आणि म्हणते की हो, तुझ्या बायकोचा आणि तुझासुद्धा संसार जो आहे तो असाच फुलेल. तर काय आता सिद्धू तर खूप जास्त खुश असतो आणि सिद्धू जो आहे ना तो आता तिकडनं निघतो. तर दुसरीकडे मात्र ते आजी आजोबा दुसऱ्या रूममध्ये शिफ्ट व्हायला तयार असतात, पण सिद्धू त्यांना नकार देतो, कारण सिद्धूलाही कळतं ना की ते सेलिब्रेशनसाठी इथे आलेत आणि त्यांचा दिवस का आपण स्पॉईल करायचा. दुसरीकडे मात्र आता भावनासुद्धा रूमवर गेलेली असते. लक्ष्मी आणि श्रीनिवास सुद्धा रूममध्ये जातात आणि इकडे तिकडे पाहतात, तर त्यांना हे सजवलेले रूम बघून खूप जास्त आवडतं. तर ते म्हणतात की हे काय, आपली रूम का एवढी सजवली? तर खरं तर हे जे काही हॉटेल आहे ना त्या रूममधल्या प्रत्येक ज्या काही रूम्स आहेत ना त्या खूप छान अशा पद्धतीने सजवलेल्या असतात आणि हे सगळं बघून ना खूपच आनंद झालेला असतो. आणि पहिल्यांदा श्रीनिवास आणि लक्ष्मी असे बाहेर फिरायला आलेले असतात, त्यांचं लग्न झाल्यापासून कधीच ते असे बाहेर आलेले नसतात, त्यामुळे त्यांना थोडं अक-, ऑकवर्डनेस फील होत असतं. पण त्याच वेळेला जे आहे ती खूप छान अशी सजावट बघून लक्ष्मीला थोडंसं वाईटही वाटतं, म्हणजे आपण हे दिवस कधीच एन्जॉय केलेले नाही आहेत. तेव्हा श्रीनिवास म्हणतात की मला माहिती आहे तुला माझ्यामुळे हे सगळे दिवस एन्जॉय करता आले नाही, पण आज भावना सिद्धूमुळे आपल्याला हे दिवस जगता आलेत आणि त्यामुळे त्यांना ना त्या सगळ्या जुन्या दिवसांची आठवण येऊ लागते. आणि त्याच वेळेला आता ते मात्र लक्ष्मीला प्रेमाने जवळही घेतात आणि त्यांचा थोडासा का होईना रोमॅन्स आता मस्त असा रंगलेला असतो. इकडे आता रवीला त्या माफीचा साक्षीदार जो झालेला असतो ना त्याचा कॉल आलेला असतो, तर त्याला रवी इन्स्ट्रक्शन देत असतो आणि म्हणत असतो की तुला आता मी सांगितलंय ना तसंच वागावं लागणार आहे त्यामुळे तुला पैसे तर मिळालेत ना, त्यामुळे आपलं काम करायचं आणि तोंड कुठे उघडायचं नाही असं देखील रवी आता त्या माणसाला सांगत असतो. तर इकडे सिद्धूसुद्धा रूममध्ये बघतो तर खूप छान अशी सजावट केलेली असते आणि ती सजावट बघून तो खूप खुश होतो. तो बोलतो की चला आज काहीतरी विशेष घडणार आहे, पण आपल्या नशिबात आहे का रोमॅन्स वगैरे, असा सुद्धा विचार त्याच्या मनामध्ये येत असतो. तेवढ्यातच ना भावना रूममध्ये येते. तो देवाला पाया पडतो की काहीतरी पॉझिटिव्ह होऊ दे. भावना बघते तर भावना म्हणते की हे काय आहे सगळं. त्यावर सिद्धू म्हणतो की तुम्हाला हे आवडलं नाही आहे का? तर भावना म्हणते की तसं काही नाही, मग आपणच हे काहीतरी विस्कटायला हवं ना. आणि असं बोलून ना ती आता ती विस्कटत असते. आणि त्याच वेळेला सिद्धू म्हणत असतो की तुम्हाला असं काहीच वाटत नाही का? तर भावना म्हणते काय वाटायचं आहे. आणि त्याच वेळेला ती इकडे तिकडे पाहत असते. तर त्यावेळेला आता सिद्धू म्हणत असतो की जाऊ दे, आपल्या नशिबात रोमॅन्सच नाही, असं काहीसं तो बोलतो. तर भावनाने हे ऐकलेलं असतं. तर भावना जेव्हा हे सगळं ऐकते ना तेव्हा मात्र आता ती मनातल्या मनात विचार करते की मला माहिती सिद्धिराज तुम्हाला वाईट वाटत असणार आहे, पण थांबा थोडे दिवस, काही झालं ना तरी माझ्या मनात जे काही आहे ना ते मी लवकरच माझ्या ओठांवर आणणार आहे आणि मी सगळं सत्य सांगणार ते आहे, असं देखील ती मनातल्या मनात बोलत असते. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि असेच अपडेट पाहत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.